श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेनं जिल्हा स्काऊट व गाईड मेळाव्यामध्ये आपलं वर्चस्व कायम राखलं.
सोलापूर जिल्हा स्काउट्स आणि गाईड्स यांच्या वतीनं दिनांक सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत चंद्रशेखर प्रशाला श्रीपूर इथं स्काउट व गाईड जिल्हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यात ठोकळ प्रशालेनं प्रथम क्रमांकाची ढाल व प्रमाणपत्र मिळवलं. तसंच स्काउट युनिटमध्ये जिल्ह्यात द्वितीय क्रमांकाची ढाल व प्रमाणपत्र मिळवलं. जिल्हास्तरीय उत्कृष्ट गायडर म्हणून पूनम चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. तसंच सांघिक स्पर्धेत स्काउट विभागात ठोकळ प्रशालेनं शोभायात्रेत प्रथम क्रमांक, घोषवादन प्रथम क्रमांक, शारीरिक प्रात्यक्षिक द्वितीय क्रमांक, तंबू सजावट द्वितीय क्रमांक, संचलन द्वितीय क्रमांक, बिन भांड्यांचा स्वयंपाक तृतीय क्रमांक व सलग दोन वर्ष स्काउटचं फिरतं चषक पटकावून जिल्ह्याचं सर्वसाधारण विजेतेपद मिळवलंय. जिल्हास्तरीय स्काउट गाईड मेळाव्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन यशस्वी झालेल्या प्रशालेतील सर्व स्काउट्स, गाईड्स व मार्गदर्शकांचं संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा निर्मला ठोकळ, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विपिन ठोकळ, उपाध्यक्ष सचिन ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, संचालिका शिल्पा ठोकळ, प्राचार्य डी डी गाजरे यांनी कौतुक व अभिनंदन केलं.